सरत्या वर्षात लोकसभा निवडणुकीसोबतच देशातल्या 7 राज्यांच्या निवडणुका झाल्या. त्यातल्या 4 राज्यात भाजपचं सरकार आलं तर काँग्रेसला एकाही राज्यात यश मिळालं नाही. यातला सगळ्यात धक्कादायक निकाल होता तो ओडिसाचा. तब्बल 24 वर्ष सत्तेत असलेल्या नवीन पटनायकांच्या बिजू जनता दलाचा पराभव करून भारतीय जनता पार्टीनं तिकडे सरकार बनवलं. सरत्या वर्षात कोणत्या राज्यात कोणाचं सरकार आलं याचा आढावा घेणारा हा व्हिडिओ. अगदी थोडक्यात आढावा घेतोय, उगीच आकडेवारीचं जंजाळ तुमच्यासमोर मांडणार नाहीये. थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओतून देत आहोत. कृपया ‘घेऊन टाक’ या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्या पाठिंब्याच्या जोरावरती अगदी कमी वेळात 20,000 सबस्क्रायबर्सचा टप्पा गाठतोय. या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओमधील विश्लेषणावरती तुमचं काय मत आहे ते सुद्धा आम्हाला नक्की कळवा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरामागे आहे आपला मनोज मांडवकर. बघता बघता 2024 संपलं. संपूर्ण वर्ष हे निवडणुकीचं वर्ष राहिलं. लोकसभा निवडणूक झाली, मग महाराष्ट्राची निवडणूक झाली. त्यामुळे वर्षभर राजकारण हाच विषय चर्चेचा राहिला. देशभरातल्या काही राज्यात काही पक्षांनी सरकार राखली तर काहींना पराभव पत्करावा लागला. त्यात प्रामुख्यानं ओडिसाचं नाव घ्यावं लागेल. नवीन पटनायक हे गेले तब्बल 24 वर्ष मुख्यमंत्री होते. त्यांनी जनता दलापासून फारकत घेऊन 1999मध्ये बिजू जनता दलाची स्थापना केली. तेव्हापासून ते ओडिसाचे मुख्यमंत्री होते. अँटी इन्कम्बन्सी आणि एका प्रशासकीय अधिकाऱ्याचा राज्यकारभारातला हा थेट हस्तक्षेप या मुद्द्यांवरती भर देऊन भाजपनं नवीन पटनायक यांच्या बिजू जनता दलाचा पराभव केला. आता तिथे भाजपनं मोहन चरण मांझी यांना मुख्यमंत्रीपदी नेमलंय. दुसरा धक्कादायक निकाल लागला तो आंध्र प्रदेशचा. तिकडे YSR काँग्रेसला हरवून चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देसम पार्टीनं पुन्हा सरकार बनवलं. तिथं राजकीय वैर विकोपाला गेलेलं आपण पाहिलं. YS Jaganmohan Reddy यांनी नायडूंना तुरुंगात सुद्धा टाकलं होतं. आंध्र प्रदेशचं जून 2014मध्ये विभाजन झालं, त्यावेळी नायडू मुख्यमंत्री होते. 2019मध्ये जगनमोहन रेड्डींनी नायडूंचा पराभव केला. त्यानंतर धर्मानं ख्रिश्चन असलेल्या जगनमोहन रेड्डींनी आपला धार्मिक अजेंडा राबवला. नायडूंनी अमरावतीला आंध्र प्रदेशची राजधानी बनवण्याचा प्रयत्न केला, पण रेड्डींनी तो प्लॅन कॅन्सल करून टाकला. सध्या राजधानी नसलेलं राज्य म्हणून आंध्रकडे पाहिलं जातं, कारण हैदराबाद ही तेलंगणाची राजधानी झाली आहे. लोकसभेसोबतच आंध्र प्रदेश विधानसभेची निवडणूक पार पडली. त्यात जगनमोहन रेड्डींच्या YSR काँग्रेसचा जोरदार पराभव झाला. या निवडणुकीत नायडूंचा TDP, दक्षिणेचा सुपरस्टार पवन कल्याणची जनसेना आणि भाजप एकत्रितपणे लढले होते. त्यात NDAला तब्बल 164 जागा मिळाल्या, तर जगनमोहन रेड्डींच्या पक्षाला फक्त 11 जागा मिळाल्या. आता चंद्राबाबू नायडू हे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. अरुणाचल प्रदेशात भाजपनं सरकार कायम राखलं. ही निवडणूक एप्रिलमध्ये पार पडली होती. तिथे पेमा खांडू मुख्यमंत्री आहेत. तर त्यावेळी सिक्कीममध्ये झालेल्या निवडणुकीत सिक्कीम क्रांतिकारी मोर्चानं विजय मिळवला. प्रेमसिंग तमांग हे सिक्कीमचे मुख्यमंत्री आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर हरियाणा आणि जम्मू काश्मीरची निवडणूक पार पडली.
हरियाणामध्ये भाजपचा पराभव होणार असं सगळेच जण म्हणत होते, पण भाजपनं इथं विजयश्री खेचून आणली. इथेही काँग्रेसचा जोरदार पराभव झाला. नायब सिंग सैनी यांच्या नेतृत्वाखाली हा विजय मिळाल्याने त्यांनाच पुढे मुख्यमंत्रीपदी नेमण्यात आले. जम्मू काश्मीरचं विभाजन झाल्यानंतर तिथं पहिल्यांदा निवडणूक झाली. जम्मू प्रांतात आणि काश्मीरच्या 2-3 मतदारसंघात भाजपनं चांगली कामगिरी केली, पण मुस्लिम बहुल काश्मीरनं नॅशनल कॉन्फरन्सला साथ दिली. नॅशनल कॉन्फरन्सनं काँग्रेससोबत तिथं निवडणूक लढली होती. आता तिथे नॅशनल कॉन्फरन्सचे ओमार अब्दुल्ला मुख्यमंत्री आहेत. पण या निवडणुकीत मेहबूबा मुफ्ती यांच्या पीपल्स डेमोक्रेटिक पक्षाचा जोरदार पराभव झाला. महाराष्ट्राच्या निवडणुकीसोबतच झारखंडचीही निवडणूक झाली, पण तिथे भाजपला सत्ता काबीज करण्यात अपयश आलं. निवडणुकीआधी हेमंत सोरेन यांना ईडीने अटक केली होती. सोरेन यांनी मग पत्नीला मुख्यमंत्री केलं होतं, हे तुम्हाला आठवत असेल. पुढच्या वर्षी म्हणजेच 2025मध्ये दिल्ली आणि बिहारची विधानसभा निवडणूक आहे. म्हणूनच नितीश कुमार केंद्राचा पाठिंबा काढून घेतील अशा वावड्या उठवल्या जात आहेत. मात्र नितीश कुमार पुन्हा एकदा राजकीय आत्महत्या करणार नाहीत असंही बोललं जात आहे. असो, 2026मध्ये 5 राज्यांच्या निवडणुका आहेत, तर 2027मध्ये 7 राज्यांच्या. तर असं होतं 2024 साल, काही खुशी काही गम. पण भाजपसाठी मात्र हे वर्ष खूप चांगलं येऊन गेलं. केंद्रात NDAचं सरकार येऊन मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. महाराष्ट्रानं अभूतपूर्व निकाल देऊन ठाकरेंची सेना, काँग्रेस आणि शरद पवारांचं राष्ट्रवादीचं अस्तित्व धोक्यात आणलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की कळवा. आणि या व्हिडिओच्या मदतीनं तुम्हाला कोणत्या राज्याच्या निवडणुकीची संपूर्ण माहिती हवी असेल तर तेच सुद्धा सांगा. आम्ही नक्की त्यावरती एक विश्लेषणात्मक व्हिडिओ बनवू. कृपया ‘घेऊन टाक’ या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.